आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल. आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांचा वाढदिवस पूर्णा तालुक्यात उत्साहाच्या वातावरणात सुरुवात. पूर्णा तालुक्यातील आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे काका मित्रमंडळाच्या कार्यालयावर आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांच्या वाढदिवसानिमित्त कार्यकर्त्यांनी आणि पदाधिकाऱ्यांनी रक्तदान करून कार्यक्रमाची सुरुवात केली. याप्रसंगी रक्तदात्यांनी आपली अत्यंत गर्दी करत रक्तदान केले. तर यावेळी ग्रामीण रुग्णालय पूर्णा येथे रुग्णांना फळं वाटप करण्यात आली. रक्तदान शिबिराच्या उद्घाटन प्रसंगी पूर्णा शहरातील डॉक्टर विनायक वाघमारे, डॉक्टर इंगोले, आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे काका मित्रमंडळाचे तालुकाध्यक्ष सुभाष देसाई, तालुका प्रभारी नितीन उर्फ बंटी कदम, शहराध्यक्ष ॲडव्होकेट राजूभैया भालेराव, हरिभाऊ कदम, उत्तमराव ढोणे, नंदकुमार डाखोरे, विश्वनाथ होळकर, गोपाळ बोबडे, श्री कदम, सुशील ठाकूर, वैभव कानवले, ईश्वर ठाकूर, जय चंदन, केदार कुरे, गोविंद आवरगंड, साहेबराव भाकरे, दाजीबा भोसले, गोविंद ठाकूर, किशोर सूर्यवंशी, तोलाजी बनसोडे, महादेव बनसोडे, अरुण वाघमारे यांच्यासह मोठ्या संख्येने आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे काका मित्रमंडळाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी पूर्णा तालुका प्रभारी नितीन उर्फ बंटी भैया कदम यांनी जास्तीत जास्त कार्यकर्त्यांनी रक्तदान करून साहेबांना शुभेच्छा द्याव्यात असे आवाहन केले. शिबिर बारा वाजता सुरुवात झाले असून सायंकाळी पाच वाजेपर्यंत हे शिबिर चालणार आहे. पाहुयात सविस्तर वृत्तांत शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज, निर्भीड निपक्ष वृत्तवाहिनीवर.
आज डॉक्टर रत्नाकर गुट्टे काका, आमदार रत्नाकर गुट्टे काका यांच्या वाढदिवसानिमित्त पूर्णा शहर व तालुक्याच्या वतीनं आम्ही रक्तदान शिबिर गुट्टे काका मित्र मंडळ कार्यालयात चालू करण्यात आलेलं आहे. तरी त्याचा चांगला प्रतिसाद भेटत आहे. तरी मी सगळ्या जनतेला आवाहन करतो की आपण सर्वजण मिळून इथं रक्तदान करून घ्या. रक्तदान आहे श्रेष्ठ दान आहे. त्याच्यामुळं मी सगळ्यालाच विनंती करतो तालुक्याच्या वतीने आणि शहराच्या वतीने की रक्तदान करून घेण्यात यावे. वाढदिवस गुट्टे साहेबांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. तालुका प्रभारी, पूर्णा.